नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुंबईच्या कोस्टल रोडला आता छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने ओळखलं जाणार असून मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत कोस्टल रोडचं उद्घाटन पार पडलं. या कोस्टल रोडचा कोणाला आणि कसा फायदा होणार आहे हे पाहूया. कोस्टल रोड प्रकल्प एकूण 10.58 किलोमीटर लांब असून या प्रकल्पासाठी एकूण 14,000 कोटी रुपये खर्च करण्यात आले, ज्यामुळे आता मुंबईकरांना वरळी ते मरीन ड्राईव्ह हा प्रवास अवघ्या 10 मिनिटात पार करता येणार आहे. तशीच वाढती लोकसंख्या आणि वाढलेल्या वाहनांमुळे मुंबईकरांना नेहमी वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. म्हणूनच या वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी, प्रवासाचा वेळ आणि इंधनात बचत व्हावी या अनुषंगाने महानगरपालिकेने नरिमन पॉईंटपासून दहिसर विरारपर्यंत लवकर पोहोचण्यासाठी कोस्टल रोड प्रकल्प हाती घेतला, ज्यामुळे नागरिकांच्या वेळेची अंदाजे 70% बचत होईल, तर इंधनात 34% बचत असा अंदाज व्यक्त केला जातोय. पर्यायाने विदेशी चालनातही मोठी बचत तर होणारच व प्रदूषणातही घट होणार, ज्यामुळे नागरिकांच्या वेळेची अंदाजे 70% बचत होईल, तर इंधनात 34% बचत असा अंदाज व्यक्त केला जातोय. पर्यायाने विदेशी चलनातही मोठी बचत तर होणारच व प्रदूषणातही घट होणार. अशाच माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.